मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताला पोरांनी सरकारचं काय गोळ मारलो आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्चा पैसे लागते आम्हाला खर्चा पैसे लागते सरकारने एक बारक सारी बारीक सारीक लडकर योजना आणावी आणि सरसकट

शाने वा कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अनुमाल विचारतो